रमेश भाटकर सर आणि तुमचं नेमकं नातं काय आहे?
हे एका नाटकाला गेलेच नव्हते, उघडले स्वर्गाचे दार, म्हणून ह्यांना त्याने असा प्रश्न केला नव्हता रमेशने, काका तुला माझं नाटक.
हां हां. ज्यावेळी रमेश सरांना समजलं की त्यांना कॅन्सर आहे आणि त्यानंतर सुद्धा आहेत ना त्यांनी तर असं हे एक सुंदर असं कोकणातील घर आपले गंगाधर भाटकर या आणि त्याचप्रमाणे रमेश भाटकर सरांचं.
रमेश आमचा नाटकाला यायचा तेव्हा पहिलं घरी आल्याशिवाय तो स्टेजवर उभा राहायचा नाही.
अच्छा, म्हणजे जेव्हा रत्नागिरीमध्ये नाटक काकी म्हणजे हिरो हिरोईन वगैरे पण रमेश सरांबरोबर या ठिकाणी यायचे, म्हणजे तुम्ही पाहिलंय, म्हणजे कोण कोण आलंय तसं तुम्हाला आठवतंय का?
हो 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 आणि हो.
तुम्हाला लागू मुंबईला त्यांचा माडीचा धंदा होता.
माडीचा धंदा. हे बघा, हा सुंदर असा व्ह्यू आहे इथून आणि संध्याकाळचा मस्तपैकी वारा सुटलेला आहे. जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मी आज जात आहे रत्नागिरी तालुक्यातील एका सुंदर अशा गावामध्ये. रत्नागिरी शहराजवळील म्हणजे रत्नागिरीपासून साधारण एक ते दोन किलोमीटर अंतरावरती हे गाव आहे, ज्या गावाचं नाव आहे भाटे आणि या गावाला सुंदर अशी एक समुद्र किनारपट्टी लाभलेली आहे. म्हणजे रत्नागिरी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा गाव, आपण एक महत्त्वाची समुद्र किनारपट्टी आपण बोलू शकतो आणि ह्या गावामध्ये जात आहे. तर मित्र, मी आज फिरण्यासाठी वगैरे जात नाही आहे, तर मी जातोय ते म्हणजे या गावामध्ये आहेत ना आपल्या मराठी सिनेमा इंडस्ट्रीमधले एक ज्येष्ठ आणि श्रेष्ठ अभिनेते रमेश भाटकर सर, तर यांचं हे मूळ गाव आणि त्यांचं त्या ठिकाणी मूळ घरसुद्धा आहे, तर ते बघण्यासाठी जात आहे. तर मित्र हो, आज आपण पाहणार आहोत रमेश भाटकर यांचं कोकणातील मूळ घर आणि त्यांच्या गावच्या घरामध्ये कोण कोण राहतं, रमेश सर गावी यायचे का आणि त्यांच्याबद्दल इतर माहिती आपण बघणार आहोत. तसंच मित्र हो, रमेश भाटकर सरांचं काही वर्षांपूर्वी निधन झालं आणि कॅन्सरमुळे, कर्करोगामुळे त्यांचं निधन झालं. पण मित्र हो, एक सांगायची गोष्ट म्हणजे की ज्यावेळी रमेश सरांना समजलं की त्यांना कॅन्सर आहे आणि त्यानंतर सुद्धा आहेत ना त्यांनी दोन ते तीन मूवीमध्ये काम केलं आणि नाटकसुद्धा करायचे ते, म्हणजे एवढी त्यांना ते आपल्या कामाशी प्रामाणिक होते आणि एवढं समजूनसुद्धा एवढा मोठा आजार झालेला असतानाही सुद्धा एखाद्या गोष्टीमध्ये मन लावून काम करणं, तर याच्यासाठी आहेत ना एक वेगळीच मनोवृत्ती लागते. मित्र हो, आतापर्यंत रमेश सरांनी मराठी त्याचप्रमाणे हिंदी इंडस्ट्रीमधील मोठमोठ्या हिट अशा मूवीमध्ये काम केलेलं आहे. मराठीमध्ये बोलाल तर तुम्ही hello inspector सिरियलसुद्धा, ज्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप सुंदर असं काम केलेलं आहे. माहेरची साडी अशा प्रकारच्या मराठी इंडस्ट्रीमधले सुद्धा आहेत ना मोठमोठ्या हिट मूवीमध्ये काम केलं आहे. आणि ह्याच रमेश सरांचं रमेश सरांच्या कोकणातील म्हणजे गावातील घरी आपण जाणार आहोत आणि तो भाटे गावसुद्धा पाहणार आहोत. तर आणि तसंच मित्र हो, मी भाटे गावामध्ये गेल्यानंतर तिकडच्या समुद्रकिनाऱ्यावरती तुम्ही कशा प्रकारे येऊ शकता आणि त्याबद्दल आहेत ना इतर माहितीसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मित्र हो, आता आपण जाऊया भाटे गावामध्ये.
दो विकेट से गेंद का सामना करेंगे। अक्षय राठौर फील्ड लगा रहे हैं और इस समय नए ओवर की शुरुआत होने जा रही है। पारी का तीसरा ओवर इस समय गेंद लेकर अक्षय राठौर दाएं हाथ के गेंदबाज नया प्रारंभ करते हुए पहली गेंद एक बार उठाकर खेला है, गेंद आ रही है लेफ्ट बाउंड्री लाइन के नजदीक, जब तक ये गेंद फील हो रही है एक रन मिला फरदीन के लिए है।
तर मित्र हो, मी आता जात होतो भाटे गावात.
क्योंकि गांवकड़ी जैसी मजबूत टीम के साथ मैच है जिन्होंने हाल ही के दिनों में नवलाई पावले बीरिया के नाइट ओरम टूर्नामेंट को जीत लिया है।
तर जाता जाता मध्येच या ठिकाणी गोळप गावामध्ये इथे टूर्नामेंट भरण्यात आलेली आहे आणि आमच्या गावकडी गावचा संघ आहे, बॉलिंग करतोय.
और समय पहली गेंद ऑफ स्टंप पर एक रन मिला और इसी एक रन
किती दिवसाची मॅच आहे भाऊ?
उद्या फायनल आहे.
के
उद्या फायनल आहे.
पाच दिवस.
ओके. आणि आपल्याबरोबर इकडे तुझं नाव काय?
यहाँ पर खाता खुलता हुआ
ओमकार शिंदे.
तू इकडे यो आहेस, लाईनमन आहेस,
रन संख्या टोटल पर एक।
नाही नाही, मी कोळंब्यात राहतो, मॅच बघायला आलो.
मॅच बघू आला आहेस.
मुस्तर होडेकर के लिए इस ओवर की अगली गेंद, दाएं हाथ के बल्लेबाज मुस्तर को गेंद एक बार उठाने के प्रयास है, ग्राउंड पर गेंद को गला ग्राउंड शॉट लगा दिया है, मिड विकेट के नीचे बाहर की गेंद, एक रन पूरा कर चुके हैं हाला हुए और इस बीच थोड़ा सी मिसअंडरस्टैंडिंग लेकिन इस पर पहुंचे हैं।
हे बघा मित्र हो, आता आपण आहोत भाटे गावात आणि हा आहे गावातील हायवे, म्हणजे गावाच्या बाहेरून जातो. आणि इथे आपण पाहू शकता नारळ संशोधन केंद्र, महाराष्ट्र शासन कृषी विभाग. तर या ठिकाणी जर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे नारळ वगैरे, नारळाची झाडं वगैरे पाहिजे असतील ना, तर इथे येऊन तुम्ही चौकशी करू शकता. आणि तसाच इथून आल्यानंतर, हा म्हणजे रत्नागिरीतून आल्यानंतर पुढून हा इथून पहिलाच लेफ्ट आहे आणि तिथून आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे. आणि मी आता इथून गावखडी गावातून आलो आणि त्याचप्रमाणे या साईडला समुद्रकिनारा आहे. तर मित्र हो, मी आता आहे भाटे गावातील ग्रामपंचायतीसमोर. ही बघा, ही आहे भाटे गावातील ग्रामपंचायत आणि त्याच्या वरच्या साईडला आहे जिम आणि तिकडे आपला एक फॅमिली मेंबर सुद्धा आहे. काय बोलतो, कसं आहेस? नाव काय तुझं? अनिश पालकर. Okay okay. ही आहे जोयना कॉडी, जोयना कॉडी. आणि इथूनच आता आपल्याला आहेत ना या ग्रामपंचायतीच्या मागचं घर, म्हणजे हे बघा, हे जे घर दिसतंय ना तेच आहे ज्येष्ठ अभिनेते रमेश भाटकर या सरांचं घर. आणि त्या ठिकाणी आता आपण जाणार आहोत. आणि हे आहे एक ही गादी आहे. नाव काय तुझं बेटा? काय?
श्रीदुल.
श्रीदुल. काय काय भेटतं आपल्याकडे? सगळं मिळतं. अच्छा, तर ही आहे एक छोटीशी गादी.
चला तर आता आपण पुढे जाऊया. हा बघा मित्रो, हा आहे गावातील सुंदर असा परिसर आणि हे आहे रमेश सरांचं घर, मूळ घर. तर या ठिकाणी श्रीदुल सुद्धा आलेला आहे. तर हे बघा, हे असं आहे अंगण आणि इथे आहेत आपल्याबरोबर गंगाधर भाटकर काका. नमस्कार काका.
नमस्कार, या तुमचं स्वागत आहे.
<laughs> अरे धन्यवाद धन्यवाद काका.
हां हां
तर काकांकडून आहेत ना आज आपण मित्र हो रमेश भाटकर सर यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. सुभद्रा भुवन भाटे. तर काका, सुभद्रा म्हणजे कोण आहेत?
आमची चुल चुलती आहे.
चुलती आहेत म्हणजे आप
हां,
रमेशची आजी.
रमेशची आजी.
अच्छा, रमेश सरांची आजी.
आजी हा शिक्षिका होती.
आणि त्या शिक्षिका होत्या ना? शिक्षिका होत्या. आणि त्याचप्रमाणे आहेत ना मित्रो, त्या सुभद्रा आजी त्यांच्या ह्या खूप शिस्तबद्ध होत्या. मित्र हो, बाकीची जी काही माहिती असेल ना तर ती आपण काका आतमध्ये बसूनच घेऊया.
हो चालेल.
<laughs> तर चला मित्र हो, ही आहे ओटी. आपण यांना ओटी बोलतो. काही ठिकाणी आता मॉडर्न याच्यामध्ये हॉल बोलतात पण, आणि ही पडवी आहे इथे.
हां, आणि ही ही पडवी आहे, ते तर एकत्र केली आमची आम्ही.
हा, आता एकत्र केली आहे. पूर्वी कसं असायचं माहिती आहे काय, पडवी जी असायची ना ती जरा खालच्या साईडला असायची आणि इथे पायऱ्या असायच्या आणि इथून पायऱ्यावरून चढून मग ओटीवरती अशा प्रकारे. आणि हा आहे मधला खण. हे असं सुंदर घर आहे. त्या साईडला आहे काय, मला वाटलं ती आहे. ही बघा मित्र हो, ही आहे देवाची खोली.
हां, ये आते.
तर असं हे एक सुंदर असं कोकणातील घर आपले गंगाधर भाटकर या आणि त्याचप्रमाणे रमेश भाटकर सरांचं. आणि इथे आल्यानंतर असा हा मस्तपैकी सुंदर असा परिसर समोर. नमस्कार काका.
हां नमस्कार.
<laughs> तर काका पहिली तुमची ओळख करून द्या ना. आणि म्हणजे तुमच्या इथे आता ह्या काकी तुमच्या मिसेस आहेत ना?
हा माझ्या मिसेस आहे.
अच्छा, आणि इथे आहेत आते बहीण आहे.
ही आमची आ आते बहीण आहे. हां,
ओके ओके. तर काका, रमेश भाटकर सर आणि तुमचं नेमकं नातं काय आहे?
आमचा पुतण्या, सखा चुलत पुतण्या आमचा.
सख्खा चुलत पुतण्या. Okay okay. मग तुम्ही पण पहिले मुंबईलाच होतात का राहायला वगैरे?
नाही, मी नाही, मी एस टीमध्ये होतो.
तुम्ही एस टीमध्ये होता, म्हणजे लहानपणापासून तुम्ही गावीच होता?
हां, नाही, गावीच गावीच. माझा जन्म भाट्यातच.
भाट्यातच झालेला.
हो,
आणि रमेश सरांचा जन्म मुंबईला, दादरला.
मुंबई मुंबईला झाला. हो दादा.
Okay okay. मग काकी, रमेश सर इथे यायचेत का केव्हा असं काय?
हो हो, रमेश आमचा नाटकाला यायचा तेव्हा पहिलं घरी आल्याशिवाय तो स्टेजवर उभा राहायचा नाही.
हो.
अच्छा, म्हणजे जेव्हा रत्नागिरीमध्ये नाटक करायला यायचे तेव्हा पहिले?
हो हो हो, कुठेही कार्यक्रम असू देत, तो घरी आल्याशिवाय, आम्हाला पास दिल्याशिवाय आणि जर आम्ही त्याच्या नाटकाला वगैरे असं देतो म्हणून द्यायचा नाही तो पास वगैरे, मग तो किती पण असू दे, पंचवीस लोक असो, दहा लोक असो, पण ते आम्हाला दुसऱ्या लाईनीतच पासाची तिकिटी असायची.
हां हां. अच्छा, काय बोलता?
हो हो हो.
अच्छा.
आणि त्याने असं आम्हाला कधीच म्हणजे असं मी सक्का चुलत असं कधीच भासवलेलं नाही.
ओके.
आणि आला की सगळं एखाद्या टायमाला हे एका नाटकाला गेलेच नव्हते, उघडले स्वर्गाचे दार, म्हणून ह्यांना त्याने असा प्रश्न केला नव्हता रमेशने, काका तुला माझं नाटक आवडत नाही का?
हां. हां.
तर हे म्हणाले, अरे रमेश तू एवढा म्हणजे किती किती लोकांना पास देणार तू, तू इथला स्थायिक म्हटल्यावर सगळे तुझ्या म्हणजे मित्र आहे, कोण नातेवाईक आहे, मग कोणाकोणाला तू पास देणार?
बरोबर. येतात. हां.
मग एका घरातली जर पंचवीस तीस माणसं गेली तर असं हे असं काय तुझा आवड, तुझ्याबद्दल आम्हाला अभिमान आहेच.
बरोबर. प्रश्न केला.
आणि तो तसाच वागायचा, असं कधीच त्याने भेदभाव केलेला नाही.
ओके.
कारण आम्हाला कधी असं म्हणजे आलीत आहेत मग तिथे बसा असं कधीच केलेलं नाही. ते नटनट्या आल्यात की अर्धा एक तास बसायच्या, शाई असली तर शाई वगैरे फोडून काकांजवळ म्हणजे असे गप्पा गोष्टी सांगायच्या.
ठीक. ओके.
कधी त्यांनी म्हणजे माझं लग्न अठ्ठ्याहत्तरला झालं, म्हणजे भाकरीनी कोलीम जवळा, हो हो,
अच्छा, म्हणजे जवळ आवडायचा का त्यांना?
हो
भाकरी आणि जवळा तो म्हणायचा. नंतर मग कसं आणखीन वाढत गेलं तर मग त्या कारणामुळे शाई वगैरे खायचेत आणि मग जायचे, तसं म्हणजे हे नाही.
जायचेत. म्हणजे ते रेग्युलर इथे यायचे.
हो हो हो, घरचा त्यांना खूप अभिमान होता आणि
हो
ओके, ओके.
अजून आहे तसं म्हणजे.
बरोबर, बरोबर. तर म्हणजे मित्र हो, अ, ही खरोखर एक चांगली गोष्ट आपल्याला ऐकायला मिळते की रमेश सर इतक्या मोठ्या अ, ठिकाणी कार्यरत होते. एक एक मोठं असं व्यक्तिमत्व होतं, तरीसुद्धा इथनं ते त्यांच्या अ, मूळ नाळ जी गावाशी जोडलेली होती त्याला कधीही विसरले नव्हते. गावामध्ये इथे यायचे, त- देवाच्या पाया पडायचे, घरामध्ये यायचे आणि त्याच्यानंतर मग रत्नागिरीतील स्टेजवरती ते काम करायला जायचं. तर ही एक खूप आनंदाची गोष्ट, एक अ, चांगली गोष्ट मला वाटली. अ, काकी, म्हणजे हिरो हिरोईन वगैरे पण अ, रमेश सरांबरोबर या ठिकाणी यायचे, म्हणजे तुम्ही पाहिलंय?
हो हो. आणि
हो.
म्हणजे कोण कोण आलंय तसं तुम्हाला आठवतंय का?
रिमा लागू.
कोण?
रीमा लागू गेली, परत ही कोण हो?
हां.
बरेच आता आठ आठवत नाही.
बरेच हो आता म्हणजे कसं ह्यांच्या ह्याला बरेच, माझ्या ह्याला पण बरेच आलेल्या, पण त्या कशा आल्यात ना की ह्यांच्याशी गप्पा सांगूनच मग त्या म्हणणार, ओ आ, काका मला हे पाहिजे हा, मोठं शाळ पाहिजे हा, तुम्ही तुमच्या पुतण्याला देऊ नका, अशा म्हणजे भानगडीच म्हणजे.
हां काय? हां, हां, हां. हां काय? हां, हां, हां. अच्छा, म्हणजे मग थट्टा मस्करी सुरू आहे.
हो, थट्टा मस्करी म्हणजे खूप सगळ्या म्हणजे खूप.
आणि रमेश वडिलांना म्हणजे अण्णांना वासुवाडकर म्हणजे रमेश वडिलांना आवड कसली होती माहिती आहे का?
हां.
आंबील.
आंबील?
हो, आंबील आणि आणि सुक्या मिरच्याची चटणी
अरे वा, मला पण आवडतं आंबील. म्हणजे माझी आजी बनवते आंबील.
चटणी अगदी आवडीन खायचे.
अच्छा.
आवडीन इकडे गावाला आल्यावर.
म्हणजे
आणि आमचे अण्णा म्हणजे आलेत की बालोबा सावंत रत्नागिरीला राहतात, त्याकडे ते उतरायचे. तिकडे उतरलेत की पहिले ते घरी आलेत की देवाच्या खोलीत जायचे आणि नंतर मग सुरुवाती करायचे. पण घरी आल्याशिवाय आणि देवळात जायचे,
आणि मग आणि मग देवळात, मग नंतर
ओके.
घरी आल्याशिवाय ते देवळात जायचेच नाही, पण ते अगदी म्हणजे पाया वगैरे पडून देवळात जायचे असं
देवळात जायचं.
अच्छा, आणि मग रमेश सरांनी पण त्यांचीच ते
म्हणजे. हो हो, त्यांचे हो
हो हो.
जोपासले होते.
हो हो.
तसंच आजोबा, अ, रमेश सरांचे अ, वडील सॉरी, रमेश सरांचे आजोबा, बरोबर. आणि तुमचे वडील हे भाऊ भाऊ, बरोबर.
वडील बा भा भाऊ भाऊ.
मग त्यांचा व्यवसाय वगैरे कुठला होता मुंबईला काय?
मुंबईला त्यांचा माडीचा धंदा होता, छपरा होते ते.
माडीचा धंदा. हां, म्हणजे मित्र हो काय आहेत ना, आता रमेश सर एका इंटरव्ह्यूमध्ये बोलले होते जसं की ते भंडारी समाजाचे आहेत, तर भंडारी समाजाचा मुख्य व्यवसाय हा माडीचा व्यवसाय आहे आणि त्यानुसार त्यांच्या आजोबांचा सुद्धा मुंबईलाच होता ना माडीचा व्यवसाय, दादरला.
हो हो हो,
आणि बैलगाडी वगैरे पण होती का असं काय?
इकडे गावाला होती.
गावाला होती काय ती?
हां.
Okay okay. त्यांच्या घरी आता कोण असतं दुसरं, म्हणजे मुलगा वगैरे त्यांना?
मुलगा आहे एक, रमेशला एक मुलगा आहे, तो अमेरिकेत आहे.
हां. अच्छा,
त्याची मिसेस पण अमेरिकेत आहे.
आणि र- रमेशचा एक भाऊ आहे
अमेरिका. हां
आणि आई जज होती मृदुला भाटकर, ते
मोठा.
हां हां हां.
आता मुंबईला आहे.
रमेश म्हणजे त्यांच्या मिसेस जज होत्या ना?
हो हो
हा हो.
हां हां, त्या मुंबईला असतात.
हो हो.
Okay okay. धन्यवाद काका, खूप छान अशी माहिती दिलात आम्हाला. <laughs> Thank you, thank you so much.
Thank you.
तर चला मित्र हो, मी आता निघतो इथून आपल्या <laughs> गंगाधर काकांच्या घरून.
हा, नमस्कार.
आणि त्याचप्रमाणे मित्र हो, काकींबद्दल सांगायचं म्हणजे काकींचा आहेत ना एक छोटासा व्यवसाय आहे, त्या आहेत ना जेवणाची वगैरे ऑर्डर घेता हो ना काकी?
हो हो हो.
म्हणजे कुठल्या कुठल्या पद्धतीचं तुम्ही जेवण करून देता?
आ, तो चिकन करते, सुकं करते, पातळ करते, तांदळाची भाकरी, वडे, कोंबडी वडे.
हां, ओके.
कोणाला पाहिजे असेल ते ऑर्डर देतील तसं.
तसं म्हणजे कुठलंही ऑर्डरप्रमाणे?
हो हो, मोदक म्हणा, पुरणपोळ्या म्हणा.
ओके.
हो, आणि माझ्याकडे येतात ऑर्डरी.
आणि अच्छा, मग तुमच्याकडे कोण कोण येतात ऑर्डरसाठी, कसं काय?
माझ्याकडे म्हणजे रत्नागिरीचे लोक येतात, आपल्या गावातले सुद्धा येतात.
अच्छा, आणि पर्यटक वगैरे ते पण येतात काय?
हो, पर्यटन, हो हो.
अच्छा, मग चांगली गोष्ट आहे. मित्र जर तुम्हाला तुम्ही रत्नागिरीमध्ये जर केव्हा आलात आणि तुम्हाला म्हणजे अस्सल चुलीवरचं जेवण ना, चुलीवरचं जेवण जेवायचं असेल तर आपल्याला काकींच्या घरी, या रमेश भाटकर म्हणजेच गंगाधर भाटकर काकांच्या घरी तुम्ही येऊन आहेत ना काकींच्या हातची हातच्या चवीचा आस्वाद घेऊ शकता.
रमेश भाटकर. हो हो हो.
आणि त्यासाठी आहेत ना मित्र, इथे स्क्रीनवरती मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो काकींचा, त्या ठिकाणी काकींना कॉल करून आहेत ना तुम्ही इथे येऊ शकता आणि ऑर्डर देऊ शकता. So thank you so much काकी. चला तर येतो आता काका, छान वाटलं तुम्हाला भेटून आणि छान माहिती दिलात.
हा, नमस्कार नमस्कार नमस्कार.
मित्र हो, आता आपण पोचलो आहोत ते म्हणजे भाटे समुद्र किनाऱ्यावरती. आणि हे बघा, हे माकड एक उडतंय. अशा प्रकारे हा भाटेगावचा समुद्र किनारा आहे.
आणि तसंच मित्र हो, या ठिकाणी आता एक स्टॉल आहे माझ्या मित्राचाच. हा बघा इथे आहे मंथन. नमस्कार मंथन.
नमस्कार.
आता मंथनने आहेत ना इथे सुरू केलेलं आहे. काय काय मिळतं मंथन तुझ्याकडे?
चिकन सिक्स्टी फाय, कोबी मंचुरियन, चायनीज भेळ, गरम भेळ, रगडा कोन.
ओके, तर मित्र हे बघा इथे Chintamani snacks centre, Chinese भेळ, गरम भेळ, मंचुरियन, रगडा कोन आणि स्पेशालिटी काय चिकन सिक्स्टी फाईव्ह.
Chicken sixty five.
आणि इकडे ऑर्डरप्रमाणे पण घेतोस काय, म्हणजे जर दुसऱ्या कुठे ऑर्डर असतील तर बाहेर?
हां, ऑर्डर असेल तर ऑर्डरप्रमाणे पण.
ओके, आणि इथे तुम्ही पाहू शकता हे बघा गरमागरम कुरकुरीत असे चिकन सिक्स्टी फाय तयार होत आहेत. आणि सकाळी किती वाजल्यापासून असतोस की संध्याकाळी फक्त?
आठ वाजल्यापासून सर.
सकाळी आठ वाजल्यापासून दिवसभर असतोस इकडे, काय बोलतो?
होय, रात्री नऊ वाजेपर्यंत. होय.
अच्छा, तर मित्र जर तुम्ही इथे आलात आणि चिकन सिक्स्टी फाय वगैरे खायचं असेल तुम्हाला तर इकडे नक्की खा. आणि त्याचप्रमाणे दहीपुरी वगैरे आहेत ना इथे कुठल्याही स्टॉलवरती तुम्ही खाऊ शकता, खूप चांगली मिळते दहीपुरी. आणि तसंच इथे मित्र हो आपले फॅमिली मेंबर आहेत, यूट्यूब फॅमिली मेंबर. नमस्कार दादा, नाव काय तुमचं?
निलेश घाडी, राजापूर गोवळ.
निलेश गड. कुठले तुम्ही? राजापूरचे.
हां.
अच्छा अच्छा. मित्र हो आता आहेत ना आपण पोचलो आहोत ते म्हणजे टेबल पॉईंट रत्नागिरी या ठिकाणी. हे बघा हा सुंदर असा व्ह्यू आहे इथून आणि संध्याकाळचा मस्तपैकी वारा सुटलेला आहे. हा बघा हा जो बीच आहे ना तो भाटे बीच समोरचा, तिकडेच आपण मगाशी होतो. ही सुंदर नयनरम्य असं हे दृश्य आहे. खूप गार गार अशी हवा सुटलेली आहे. समोरच्या साईडला आपण पाहू शकतो तिथे आहे भगवती मंदिर, लाईट हाऊस त्या ठिकाणी. अशी ही रत्नागिरी. आणि इथला हा असा या ठिकाणी आहेत ना गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड <laughs> कपल्स वगैरे इथे बसायला येतात. तर असा मित्र हो आजचा हा एकंदर ब्लॉग होता. आणि इथे माझ्याबरोबर आकाश शेट्टे, माझा कॉलेजचा मित्र. आणि तर केव्हा आलायस?
आताच आलो, एक दहा मिनिट झाले.
बाकी काय मजेत ना?
होय होय, म्हणजे.
<laughs> सो मित्र हो आजचं हे ब्लॉग, आजचं हे व्हिडिओ कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.